नमस्कार, JM news मध्ये आपले सहर्ष स्वागत. आपण पाहत आहात JM news. जाणूया आजच्या ठळक घडामोडी.
च्या होऊ घातलेल्या निवडणुकांमध्ये आज आम्ही प्रभाग क्रमांक 10मध्ये ज्या अधिकृत उमेदवार आहेत भाजपच्या सौ अर्चना शेंडगे पाटील यांचा आम्ही या ठिकाणी अर्ज दाखल केलेला आहे. मॅडमचं गेल्या अनेक वर्षामधलं काम जर बघितलं तर राजकीय अनुभव त्यांचा प्रगल्भ आहे, दीर्घकाळ अनुभव आहे आणि त्यांनी राजकारणामध्ये जिल्हाध्यक्ष म्हणून पक्षामध्ये अनेक वेगवेगळ्या पदांवरती कामं केलेले आहेत. त्याचाच एक या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला त्याचा फायदा तर नक्कीच होईल, पण वार्डामध्ये विकास करत असताना, अनेक विकास कामं राबवत असताना त्यांचा गेल्या अनेक वर्षाचा जो अनुभव आहे तो या ठिकाणी जनतेच्या विकास कामांकरता तो उपयोगी येणार आहे. तरी आम्ही सर्वजण वार्डातील जितकेही मतदार असू या सर्वांना आम्ही सुद्धा वैयक्तिकरित्या आव्हान करत आहोत की आमच्या ज्या प्रभाग क्रमांक 10 आहे याचा जर आम्हाला येणाऱ्या काळामध्ये चांगल्या पद्धतीचा विकास आणि जत शहराचं उज्ज्वल भवितव्य या दृष्टीनं जर बघितलं तर आम्हाला शेंडगे पाटील मॅडम यांच्या पाठीशी ठामपणानं उभं राहायचं आहे आणि त्यांना मोठ्या मताधिक्यानं निवडून द्यायचं आहे. एवढंच या ठिकाणी आपल्याला नम्र विनंती करतो आणि आव्हान करतो.
आज आपले जत तालुक्याचे भाजपचे विकास पुत्र ज्यांना संबोधलं जाते ते म्हणजे विद्यमान आमदार साहेब गोपीचंद पडळकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, तसेच आमचे जतचे नेते अशोक बनेनवार साहेब असतील, डॉक्टर आर्य साहेब असतील, चंद्रशेखर गोपी साहेब असतील, अण्णा भिसे असतील, राजीव यादव असतील, असे सर्व मंडळींच्या मार्गदर्शनाखाली आम्ही अर्चना शेंडगे पाटील यांचा अर्ज आज आमचे सर्व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये, आमचे कार्यकर्ते म्हणजे तर ज्ञानेश्वर असतील, महेश कोडग असतील, गोपाल सर असतील, काटे सर असतील, तसेच रोहित पासंगे असतील, विठ्ठल मासा, सलीम शेख, आमचे मुकुंद बनकर साहेब, तसेच राजू सर, अभिजित शेंडगे, तसेच चंदुलाल चाचा, हे सर्व मिळून, तसेच महिला साबळे मॅडम असतील, त्यांच्या इतर महिला असे सगळी मिळून आम्ही उत्साहात आज अर्ज भरलेला आहे आणि आमचा अर्ज दाखल केलेला आहे. आता मला फक्त 10 नंबर वार्डातील सर्व मतदारांना एक कळकळीची विनंती आहे की आम्ही वार्डातला जो काही विकास इथं मागं 10 वर्ष कुणीच काय केला नाही, ते वार्ड नंबर 10मध्ये सर्व माता भगिनींना आणि बंधूंनी डोळ्यानं बघितलेलं आहे. तर तसं न होता आम्ही तुम्हाला वचन देतो की येणाऱ्या 5 वर्षामध्ये 10 नंबर वार्डाचा पूर्ण कायापालट करू आणि जर कायापालट नाही झाला तुम्ही आम्हाला तुम्ही जाब विचारू शकता. फक्त विकासासाठी पूर्ण वेळ 24 तास 365 दिवस आम्ही सगळे उपस्थित राहू, हजर राहू आणि हजर जबाबने आम्ही वार्डाच्या विकासासाठी प्रयत्न करू. एवढं बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्ते, मी अर्चना अशोक शेंडगे. आपल्या जतचे विकासपुत्र पडळकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली मी भाजपातून 10 नंबर वार्डमध्ये मी फॉर्म भरलेला आहे. तरी सर्व 10 नंबर वार्डमधील जे बी मतदान आलं असेल त्या लोकांनी मला मतदान करायचं आहे आणि त्यांच्या सर्व समस्याचं मी निवारण करेन व सगळ्यांनी मला बहुमताने विजय करावा. धन्यवाद.
आपल्या JM न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.